नवीन नियम लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने नवीन नियम लागू केला आहे एक नोव्हेंबर पासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्याबाबत नवा नियम लागू होणार आता या आठ बँकांचे खाते चालणार नाही एक नोव्हेंबर पासून या आठ बँकामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार नाही जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सरकारकडून ही अर्जंट सूचना देण्यात आलेली आहे राज्य शासनाकडून लाडक्या बहिणीला केवायसी सी करणं बंधनकारक केलं होतं आता ई केवायसी केल्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये महत्वाचे बदल होणार आहे त्यामुळे आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहे ज्या लाडक्या बहिणींचं खातं या आठ बँकांपैकी एखाद्या बँकेत जर असेल तर त्यांना आता इथून पुढे पैसे येणार नाही पूर्वी सगळ्या बँकांमध्ये सगळ्या महिलांना पैसे यायचे पण आता तसं होणार नाही या आठ बँका अशा आहे की ज्यामध्ये लाखो महिलांचे खाते आहेत तसेच पोस्ट ऑफिसात देखील खाते आहेत त्यांना सप्टेंबर पर्यंत पैसे जमा झाले त्यामुळे सरकारनं एक नवा नियम लागू केला एक नोव्हेंबर ही शेवटची तारीख दिलेली आहे त्यामुळे तुमच्या बँक खात्यात पैसे आता बंद होऊ शकतं जर तुमचं बँक खातं या आठ बँकांपैकी एक असेल तर एक तारखेआधी तुम्हाला बँक खातं बदलून घ्यावं लागेल अन्यथा पुढचे हप्ते तुमचे बंद होऊ शकतात अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या बाबतीतला हा सर्वात मोठा बदल आता होणार आहेत आत्तापर्यंत कोणत्याही बँकेचे कोणतेही खाते चालायचे पण आता सरकारनं आठ बँकांची यादी दिलेली आहे या यादीमधल्या बँकामध्ये आता इथून पुढे पैसे येणार नाहीत आत्तापर्यंत सरकारने पंधरा हप्त्यांचे पंधराशे रुपयेप्रमाणे बावीस हजार पाचशे रुपये जमा केले आहेत आता इथून पुढे सगळ्या बँकांमध्ये आम्ही पैसे देणार नाही आहेत अशी सरकारने स्पष्ट सूचना केलेली आहे याशिवाय के वाय सी जर केली नाही तरी ही पुढचे हप्ते मिळण्यामध्ये अडचण येणार आहे आणि त्यामुळेच केवायसी सी केल्यानंतर हे बँक खाते आता बंद होणार आहेत महत्वाचा बदल आता सरकारनं केलेला आहे जो बँक खात्याच्या संदर्भातला नियम आहे आता ज्या बहिणींचं खातं या आठ बँकामध्ये असेल ज्यांचे पैसे या आठ बँकात जमा झाले असतील त्यांना आता नवीन बँक काढावं लागेल जर त्यांनी नवीन बँक खातं काढलं नाही तर त्यांना आता पैसे बंद होणार आता यामध्ये पोस्ट ऑफिस तसे स्टेट बँकेच्या खात्याचा देखील नंबर आहे तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा आहे कारण की पोस्ट खात्या त्याचा एक थोडासा वेगळाच प्रॉब्लेम झालेला आहे तो ऐकून घेतल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करण्याची चूक करू नका तुम्ही पात्र जरी असाल तरी बँक खात्यामुळे तुमचे पैसे बंद होऊ शकत पहा सरकार आता येणाऱ्या काळात आत निवडणुका येत आहे त्यामुळे दोन महिन्याचे पैसे एकत्र देणार आहे म्हणजे तीन हजार रुपये त्यामुळे हे तीन हजार हे फक्त आठ बँकेतच टाकणार आहे असं सरकारनं सांगितलंय या तीन हजार रुपये येण्यासाठी या आठ बँकेमध्ये तुमचं खातं नसणं गरजेचं आहे आता जरी तुमचं खातं त्याच्यामध्ये असेल तर सरकारने तुम्हाला थोडाफार अवधी दिलेला आहे या अवधीमध्ये तुम्ही ते खातं आत्ताच्या आत्ता बदलून घेणं गरजेचं आहे आता ज्या महिलांना मागच्या हप्ते आले आहेत त्यांना वाटत असेल की आपोआप हप्ते येतील पण लक्षात घ्या जर या आठ बँकांमध्ये तुमचं जर आधार लिंक करून तुमच्या आधीचे हप्ते जमा झालेले असतील तर तुमचं नाव आता यादीमध्ये जाऊ शकतं जी अपात्र बहिणींची यादी आहे आणि त्यामुळे पैसे बंद होऊ शकतात त्यामुळे ते बँक खाते तुम्ही ताबडतोब बदलून घ्या असं सरकारनं सांगितलंय एक नोव्हेंबर ही शेवटची तारीख शासनाकडून दिलेली आहे या तारखेपर्यंत महिलांनी बँक खात्यामध्ये बदल करून घ्यायचा आहे मग आता हे आठ आत बँक खातं नेमके कोणते आहेत कोणत्या आठ बँकांची नावे सरकारनं जाहीर केली आहे पोस्टाच्या खात्याचा असा काय वेगळा प्रॉब्लेम झाला आहे तुम्ही खातं केव्हा बदलायचं आहे कुठे बदलायचं आहे किती तारखेपर्यंत बदलायचं आहे सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे कारण की निवडणुकांमुळे हजार ये ये हजार तीन हजार रुपयाचा हप्ता एकत्र येण्या येणार आहे त्यामुळे तुम्हाला जर तीन हजार रुपये मिळवायचे असेल तर हा व्हिडिओ फक्त पुढचे तीन मिनटं जरी बघितला तरी तुम्हाला लाभ येण्यामध्ये कुठली अडचण होणार नाही कारण की पुढे आपण तुम्हाला बँकांची यादी दाखवणार की जी रद्द करण्यात आली पहा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय कडक आणि नवा नियम सरकारने लागू केला ज्यामुळे आता मागचे सगळे बँक खाते आहेत ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना ला पैसे येत होते त्याच्यामध्ये बदल करण्यात येणार आहे आता ज्या लाडक्या बहिणींचं खातं खालील दिलेल्या यादीत असतील त्यांना पैसे येण्यामध्ये प्रचंड अडचण येणार ना। मग आपण व्हिडिओमध्ये सर्वात आधी ती यादी पाहणार आहोत त्या यादीमधली बँकेची नावे पाहणार आहोत कोणत्या बँका चालणार आहेत कोणत्या बँका चालणार नाही आहेत पोस्ट खात्याचा असा काय वेगळा प्रॉब्लेम झाला नेमकं काय होणार आहे कधीपर्यंत खाते बदलायचे कोणत्या बँकेत खाते उघडायचे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे आता पहा सगळ्यात आधी प्रशासनाकडून एक यादी आलेली आहे ती यादी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त खाते कोणत्या ह्याच्यामध्ये उघडले गेले कोणत्या बँका सर्वाधिक चालत आहे कोणत्या बँकांमध्ये सगळ्यात जास्त बैलांनी खाते उघडलेले आहेत त्याची यादी आलेली आहे आणि ही एकदा यादी झाली की त्यानंतर आता ही चालणाऱ्या बँकांची यादी आहे म्हणजे पहिली यादी ज्या बँका चालणार आहेत म्हणजे तुमचं याच्यात खाता असेल तर खुशखबर आहे पण या बँकेत खातं नसेल तर तुम्ही अपात्र बँकेची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका कारण की पोस्टाचा एक विशेष प्रॉब्लेम झाला आता चालणार कोणते बऱ्याचशा योजनांचे पैसे येतात सरकारी कर्मचाऱ्यांचं पेन्शन असू द्या किंवा पगार असू द्या त्यामुळे या बँकेचा कुठल्याही प्रकारे याचा समावेश करण्यात आला नाही ही बँक तुम्हाला चालणार आहे दुसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा नॅशनलाइज बँकेमधली ही दुसरी बँक असून ही ही चालणार आहे त्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे ही बँक देखील चालणार आहे त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे महाराष्ट्रातील अतिशय महत्वपूर्ण बँक आता शेतकऱ्यांसाठी ही बँक एक प्रकारे एक त्यांच्या येण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या योजना येण्यासाठी किंवा जे योजनांचे पैसे येण्यासाठी अनुदान येण्यासाठी बरेचसे शेतकरी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खाते उघडतात लाडक्या बहिणींनी खाते उघडलेले आहे ते देखील चालणार आहे पुढच्या ऐबा कॅनरा बँक आहे त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे ग्रामीण भागात या सेंट्रल बँकच्या अनेक शाखा उपलब्ध असल्यामुळे बऱ्याचशा महिलांची खाते इथे आहे हीही बँक चालणार आहे त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आहे ही देखील चालणार आहे त्याचबरोबर इंडियन बँक आहे ही देखील नॅशनलाइज एक असल्यामुळे चालणार आहे पंजाब नॅशनल बँक याची हिच्या शाखा थोड्याशा कमी आहे थोड्याशा तालुका किंवा शहरी भागामध्ये याच्या तालुक्या असल्यामुळे त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया आहे त्यानंतर युको बँक आहे तर या नॅशनलाइज बँका आहेत आता या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँका देखील आहे तर त्या देखील चालणार आहे त्याची यादी आपण पुढे घेऊयात पण सर्वात आधी न चालणाऱ्या बँका कोणत्या किंवा आठ बँका अशा आहे की ज्यांचा प्रॉब्लेम आता इथून पुढे होणार आहे ते सांगतो आणि त्यानंतर पोस्ट ऑफिसचा काय प्रॉब्लेम झाला सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे पहा आता आपण त्या आठ बँकाबद्दल जाणून की ज्यांचं खातं तुम्हाला बदल करावं लागेल कारण की त्या बँकांचं विलिनीकरण झालंय पहा ज्यांचे आय एफ एस सी कोड बदलले आहेत ज्यामुळे जुने सी कोड पैसे येणं त्याच्यामध्ये अवघड होणार आहे कदाचित येणार नाही कदाचित तुमचे परत मागे पैसे देऊ शकतात आणि परत खात्या देणं खूप अवघड होऊ शकतं त्यामुळे बदलून घ्या आता पहिली पहिली बँक आहे बऱ्याचशा महिलांनी देना बँक आता तुम्ही ऐकून असाल देना बँक जी होती तिच्यामध्ये काही महिलांचे जुने खाते होते त्यांना माहिती नाही की देना बँकेचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झाले त्यामुळे त्यांनी तिथे जाऊन नवीन पासबुक घ्या त्याचा आय कोड चेंज झाला आहे तो चेंज करून घ्या त्यानंतर विजया बँक आहे तिचं देखील विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झाले त्यानंतर सिंडिकेट बँक आहे जिचं विलिनीकरण कॅनरा बँकमध्ये झालं आहे त्यानंतर अलाहाबाद बँकेचं विलिनीकरण इंडियन बँकमध्ये झालं आहे त्यानंतर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स यांचं पंजाब नॅशनल बँकमध्ये झालेलं आहे जेणेकरून त्यांनी चेक करून घ्यायचं आहे त्यानंतर युनायटेड बँक ऑफ इंडियाचं जे विलिनीकरण आहे ते पंजाब नॅशनल बँकमध्ये केलेलं आहे त्यानंतर सगळ्या ज्या खालच्या बँका आहे त्या टोटल स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विलिनीकरण आहे त्यामध्ये स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर स्टेट बँक ऑफ हैदराबाद स्टेट बँक ऑफ मैसूर स्टेट बँक ऑफ पतिया स्टेट बँक ऑफ त्रावणकोर भारतीय महिला बँक तर या पाच सहा बँकेचं विलिनीकरण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झाले त्यानंतर आंध्रा बँकेचं जे विलिनीकरण आहे ते युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झाले कॉर्पोरेशन बँकचं विलिनीकरण युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झाले आता जर या विलिनीकरण झालेल्या यादीमध्ये जर तुमची बँक असेल तर तुम्हाला पासबुक नवीन घ्यावं लागेल चेकबुक घ्यावं लागेल त्याचबरोबर तुमचं नवीन चालू झालेला आय पी एस सी कोड देखील तुम्हाला त्या ठिकाणी त्या अर्जामध्ये व्यवस्थित द्यावा लागेल जेणेकरून जर तुमचं जुनं खातं असेल आय पी एस सी कोड बदलले असतील दुसऱ्या बँकामध्ये विलीन झाले असेल किंवा तुमचं पतसंस्थेचं खातं असेल किंवा सोसायटीचं खातं असेल किंवा जिल्हा बँकांचे खाते असतील तर तेही बदलून तुम्ही नॅशनलाइज बँकेमध्ये खाते ट्रान्सफर करा या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँका देखील आहे एचडीएफसी आहे आय सी आय सी आय डी बी आय आहे बऱ्याचशा प्रायव्हेट बँका देखील आहे तर त्यांचेही खाते त्या ठिकाणी चालणार आहे पण ज्या आठ नऊ बँका सांगितल्या आहेत की ज्यांचं विलिनीकरण झाले तसेच पतसंस्था त्याचबरोबर सोसायटीज मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीज किंवा जिल्हा बँक आहे तर या बँकेतले खाते शक्यतो ठेवू नका जेणेकरून यायला प्रॉब्लेम येऊ शकतो जिथे आधार लिंकिंग होतं जिथे आय एफ एस सी कोड आहे अशा प्रकारच्या बँकेचे खाते ठेवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे तर युवती माहिती कशी वाटली माहिती कमेंट करून गावात चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा